मंडळी, राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता मुंबईत झाली आणि त्यावेळी prakash ambedkar यांनी राहुल गांधींची भेट घेतली. त्या भेटीनंतर prakash ambedkar यांनी वंचितच्या कार्यकारिणीची सभा घेतली आणि काल त्या बैठकीतल्या ठरावाची माहिती अकोल्यातील पत्रकार परिषदेत दिली. त्यावेळी prakash ambedkar यांच्या वंचितनं काँग्रेस पक्षानं न मागताच महाराष्ट्रातील 7 जागांवर बिनशर्त पाठिंबा देणार असल्याची भूमिका घेतली. त्यानंतर वंचित आणि काँग्रेस आणि पर्यायानं मविआमध्ये असलेले भांडण कुठेतरी संपल्याचं चित्र राज्यात आहे आणि त्यामुळं वंचित आणि काँग्रेस हे पक्ष एकत्रितपणे भाजपाच्या विरोधात लढू शकतात असा निर्धार कालच्या पत्रकार परिषदेतून वंचितनं व्यक्त केलाय. हा ठराव वंचितनं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्राद्वारे पाठवल्याची माहिती आहे. पण वंचितची ही भूमिका अनेकांसाठी आश्चर्यकारक असून वंचितनं हा मास्टर स्ट्रोक मारल्याची चर्चा राज्यभरात आहे. अर्थात त्या 7 जागा नेमक्या कोणत्या आणि वंचित प्लस काँग्रेस एकत्र आलं तर महायुतीचा डाव कसा गंडू शकतो त्याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. सोबतच prakash ambedkar यांनी कालच्या निर्णयातून काय डाव साधलाय हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मागच्या बऱ्याच दिवसापासून महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये जागा वाटपावरून तू तू मेमे सुरू होती. अगदी वंचितचा प्रस्ताव मविआकडून धुडकावून लावण्यापर्यंत चर्चा पोहोचली होती. पण कालच्या पत्रकार परिषदेत वंचितनं काँग्रेसला पाठिंबा जाहीर करून महायुतीला इशारा दिला असल्यानं वंचितची ही खेळी भाजपाच्या चांगली जिव्हारी लागू शकते असं म्हटलं जाते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या मतविभाजनाचा सर्वाधिक फटका काँग्रेसला बसला होता. तेव्हा काँग्रेसला केवळ एका जागेवर महाराष्ट्रात समाधान मानावं लागलं होतं. यंदा मात्र वंचितच्या प्रस्तावानं काँग्रेसला 7 जागांवर किमान मतविभाजन टाळता येईल. त्याचा फायदा हा निश्चित काँग्रेसला होणार असून त्याचा मोठा फटका हा महायुतीच्या उमेदवारांना बसण्याची भीती आहे. बरं, फक्त महायुती नाही तर अप्रत्यक्षपणे मविआतील ठाकरे गट आणि शरद पवार गटाला सुद्धा वंचितचा हा इशाराच आहे अशाही चर्चा आहेत. कारण आम्ही तुमच्या सपोर्टशिवाय आमचे उमेदवार उभे करू असाच इशारा एक प्रकारे prakash ambedkar यांनी कालच्या ठरावातून दिलाय. दरम्यान वंचित कार्यकारिणीच्या ठरावामुळे नेमके 7 मतदारसंघ कोणते हे आता काँग्रेसला निश्चित करावे लागतील असं बोललं जातंय. मात्र काँग्रेस जर एका हातानं 7 जागांवर वंचितचा पाठिंबा घेणार असेल तर दुसऱ्या हातानं काँग्रेस सुद्धा वंचितला 5 ते 7 जागांवर पाठिंबा देऊ शकतं अशा चर्चा देखील आहेत. त्यामुळं वंचितला अपेक्षित असणाऱ्या जागा आता मविआकडून पदरात पाडून घेता येतील असं म्हटलं जातंय. अशा पद्धतीनं काल एका दगडात 2 पक्षी घायाळ करण्याचा मास्टर स्ट्रोक वंचितनं मारला असल्याचा दावा राजकीय विश्लेषक करतायत. सर्वसाधारणपणे अकोल्याच्या जागेवर स्वतः prakash ambedkar निवडणूक लढवणार असल्यानं ती जागा सोडूनच इतर 7 ठिकाणी वंचित आणि काँग्रेसचं गॅटमॅट जुळलेलं पाहायला मिळू शकतं. आता आपण त्या 7 जागा नेमक्या कोणत्या जिथं वंचित काँग्रेसला ताकद पुरवू शकतं त्याची थोडक्यात माहिती घेऊ. तर यादीतला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघाला 2014च्या मोदी लाटेत भाजपानं भगदाड पाडलं होतं. 2019मध्ये येथून भाजपाचे संजय काका पाटील 1,64,000 मतांनी विजयी झाले होते. मात्र 2019मध्ये इथून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी घेतलेली 3 लाखाहून अधिक मतं चर्चेचा विषय ठरली होती. त्या मतांमुळेच महाविकास आघाडीमधील स्वाभिमानी पक्षाचे काँग्रेस पुरस्कृत उमेदवार विशाल पाटील यांना पराभूत व्हावं लागलं होतं. जर वंचितच्या उमेदवारानं एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं घेतली नसती तर येथील निवडणूक भाजपाच्या संजय काकांना चांगली जड गेली असती.
म्हणजे सांगलीत वंचितची ताकद दुर्लक्षित करण्यासारखी अजिबात नाही. दरम्यान वंचित प्लस काँग्रेस हे समीकरण सांगलीत वर्क झालं तर विशाल पाटील यांचा विजय सोपा होऊ शकतो. पण दुसऱ्या बाजूला पैलवान चंद्रहार पाटलांच्या रूपात ठाकरे गटानंही सांगलीच्या जागेसाठी दंड थोपटलेले आहेत. तसं तर वंचित आणि ठाकरेंची आधीच युती झाली आहे, पण सध्या जागा वाटपावरून त्यांच्यात जो कुटाणा सुरू आहे त्यानंतर वंचित चंद्रहार पाटलांना ताकद पुरवणार का हा चर्चेचा विषय आहे. पण गंमत म्हणजे वंचित काँग्रेसला सपोर्ट करून संजय काका पाटील यांचा कार्यक्रम गंडवू शकतं असं म्हटलं जातंय. वंचित प्लस काँग्रेस फॅक्टरमुळे महायुतीची गणितं बिघडण्याची शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये 2019च्या निवडणुकीत येथे भाजपाच्या जय सिद्धेश्वर स्वामी यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा 1,58,000 मतांनी पराभव केला होता. इथे वंचितचे नेते prakash ambedkar यांनी शिंदेचं गणित बिघडवलं होतं. Prakash Ambedkar यांनी 1,70,000 मतं मिळवली होती. इथून वंचित प्लस काँग्रेस हा आकडा भाजपा उमेदवाराला मिळालेल्या मताधिक्यापेक्षा 12,000 अधिक होता. जर इथे वंचितचा उमेदवार नसता तर कदाचित सुशीलकुमार शिंदेंना विजयाची संधी मिळाली असती. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत जर वंचितनं काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिला तर नक्कीच सोलापूरची जागा काँग्रेस जिंकू शकतं असं बोललं जातंय. अर्थात पण त्यासाठी सोलापूरची जागा काँग्रेसला मिळायला हवी. तिसरी जागा आहे अमरावतीची. 2019मध्ये येथे राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवणाऱ्या नवनीत राणा यांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा 36,000 मतांनी पराभव केला होता. पण त्या मतदारसंघात वंचितचे उमेदवार गुणवंत देवपारे यांनी घेतलेली 65,000 मतं लक्षणीय ठरली होती. अमरावतीमधून बळवंत वानखेडे यांच्या नावाची चर्चा आहे. जर जागा वाटपात अमरावतीची जागा काँग्रेसला मिळाली आणि वंचित प्लस काँग्रेस फॅक्टर वर्क झाला तर नक्कीच नवनीत राणा यांच्यासाठी निवडणूक अटीतटीची होऊ शकते. पण इथं लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे प्रकाश आंबेडकरांचे सुपुत्र आणि वंचितचे नेते सुजात आंबेडकर हे सुद्धा अमरावतीच्या जागेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळं तिथं काँग्रेस आणि वंचितची कशी तडजोड होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. चौथा मतदारसंघ आहे नांदेड. तर बघा, 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वात धक्कादायक निकाल लागला होता तो नांदेडमध्ये. येथे काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा भाजपाचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांनी 40,000 मतांनी पराभव केला होता. पण या मतदारसंघात अशोक चव्हाण यांच्या पराभवाची पटकथा लिहिली ती वंचित बहुजन आघाडीनं. नांदेडमध्ये वंचितचे उमेदवार प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी तब्बल 1,66,000 मतं मिळवली होती. हीच मतं अशोक चव्हाण यांच्या पराभवाचं कारण ठरली होती. ती चूक टाळण्याची नामी संधी यंदा नांदेडमध्ये काँग्रेसला आहे. पुढे पाचवा मतदारसंघ आहे शिर्डी. सध्या तिथं शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत. 2019 साली सदाशिव लोखंडे यांनी त्यांची विजयी घोडदौड कायम राखत काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. त्यावेळी वंचितच्या संजय लक्ष्मण सुखदान यांनी 63,287 मतं मिळवली होती. शिर्डीत 2009 साली रिपाईच्या रामदास आठवले यांनीही शिवसेनेच्या उमेदवाराला तिथं तगडी फाईट दिली होती. शिर्डीत वंचितची ताकद मोठी आहे, पण ती विभागलेली आहे. त्या मतांच्या ध्रुवीकरणासाठी पण स्वतः prakash ambedkar शिर्डीतून लढणार अशा चर्चा होत्या, पण कालांतरानं ती चर्चा मागं पडली. दरम्यान आता वंचितनं ताकद पुरवली तर शिर्डीत काँग्रेसचा उमेदवार मुसंडी मारू शकतो असं बोललं जातंय. त्यानंतर सहावा मतदारसंघ आहे चंद्रपूर.
वंचित आणि काँग्रेस एकत्र लढल्यास चंद्रपूरच्या जागेवरही काँग्रेसचा विजय पक्का होऊ शकतो. काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे सध्या तो मतदारसंघ रिक्त आहे. जरी बाळू धानोरकर यांनी तिथं काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला होता, तरी 2019 साली वंचितचे उमेदवार ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांनी घेतलेल्या 1,12,000 मतांमुळे निवडणूक अटीतटीची झाली होती. त्यामुळे यंदा पुन्हा एकदा विजयी गुलाल घेण्यासाठी वंचितची साथ असणं तिथं काँग्रेसच्या पथ्यावर पडेल. आणि आता सर्वात शेवटी आहे विदर्भातील गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ. त्या मतदारसंघात भाजपाचे अशोक नेते गेल्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये विजयी झाले आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांचा 77,000 मतांनी पराभव केला खरा, पण वंचितचे उमेदवार रमेश गजबे यांनी त्या निवडणुकीत 1 लाखांहून अधिक मतं मिळवली होती. तीच मतं अशोक नेते यांच्या विजयात निर्णायक ठरली होती. काँग्रेस आणि वंचितच्या उमेदवारांच्या मतांची बेरीज ही अशोक नेते यांच्या मताधिक्यापेक्षा अधिक होती. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. त्यामुळं 2024ला काँग्रेस आणि वंचित दोन्ही पक्ष एकत्र लढले तर तिथं भाजपाला तगडी टक्कर मिळू शकते. परिणामी सध्या तरी महाराष्ट्रात ज्या राजकीय घडामोडी घडतायत त्यात काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे एकत्र लढण्याची शक्यता निर्माण झाली. याआधीही 2019ला वंचितनं काँग्रेससोबत युती करण्याची बोलणी केली होती असं म्हटलं जातं. यंदा तो प्रयोग यशस्वी झालाच तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल. पण प्रकाश आंबेडकरांनी आत्ताच ही भूमिका का घेतली हा चर्चेचा मुद्दा आहे. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षांवर प्रेशर टाकून त्यांना हव्या असलेल्या जागा मिळवण्यासाठी हा मास्टरस्ट्रोक मारलाय का अशी शंका उपस्थित केली जाते. यामुळं त्यांना एकाच वेळी ठाकरे आणि शरद पवार गटाकडून क्लेम करण्यात येणाऱ्या वंचितच्या प्रभावाखालील जागांसाठी बार्गेनिंग करता येईल असंही बोललं जाते. शिवाय वंचित आडगेपणा करतंय हे ब्लेम टाळून आता चेंडू मविआच्या कोर्टात जाईल. अर्थात महाविकास आघाडीला यामुळे वंचितला सन्मान देणं गरजेचं बनतं. पण त्या उपरही वंचितला डावललं गेलं तर वंचित बाहेर पडून स्वबळावर लढू शकेल, तेव्हा कोणतंही नैतिक प्रेशर वंचितवर असणार नाही. पण तेव्हा महाविकास आघाडीला विविध मतदारसंघात मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागू शकतं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? Prakash Ambedkar यांनी काँग्रेसला सपोर्ट करून मोठा डाव टाकलाय का? येत्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस प्लस वंचित फॅक्टर महायुतीच्या उमेदवारांसाठी डोकेदुखी ठरणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथे आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.